शासनामार्फत दरवर्षी रस्ते सुरक्षा सप्ताह साजरा केला जातो. त्यात सर्व वाहन चालकांना नियम व अटी सांगत जनजागृती केली जाते. यंदा शासनाने सप्ताहामध्ये वाढ करत पूर्ण महिनाभर या जनजागृतीची मोहीम हाती घेतली असून त्याचा कालावधी 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2024 पर्यंत आहे. याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील Shirur येथेही RTO कॅम्पवेळी मोटार वाहन निरीक्षक शाहिद जमादार यांनी उपस्थित सर्व लोकांना मार्गदर्शन करत त्यांच्याशी संवाद साधत सर्वांना वाहतूक नियमांची शपथही देण्यात आली. यावेळी मोटार वाहन निरीक्षक निलेश गांगुर्डे, राणी वरपे व स्नेहा पाटील उपस्थित होते. Shirur येथील या मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन रांजणगाव येथील यशवंत ड्रायव्हिंग स्कूलच्या वतीने केल्याची माहिती संचालक नितीन बनसोडे यांनी दिली. यावेळी गौतम कांबळे, सागर तुराळे, इब्राहिम शेख, वसीम शेख तसेच Shirur तालुक्यातील अनेक मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे प्रतिनिधी व RTO कॅम्पसाठी आलेले शेकडो लोक उपस्थित होते. याच जनजागृती बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
मी शपथ घेतो की वाहन चालविताना वाहतुकीच्या सर्वसाधारण नियमांचे पालन करीन. माझ्या वाहन चालवण्याच्या पद्धतीमुळे अपघात होईल अशा प्रकारे वाहन चालवणार नाही. वाहतुकीच्या व वाहनाच्या वेग मर्यादेचे तंतोतंत पालन करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच मिनिट.
सर, आपण Shirur या ठिकाणी आलात, रस्ता सुरक्षा सप्ताह जो आहे त्या संदर्भात काय माहिती द्याल आपण?
15 जानेवारी 2024पासून भारत सरकारने निर्देशित केल्याप्रमाणे पुणे शहरामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये काल माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते रस्ता सुरक्षा महिना म्हणजे 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी असं उद्घाटन झालं आणि त्यानंतर ठिकठिकाणी रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती करण्याचं कामकाज प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे आणि ट्रॅफिक पोलीस, महाराष्ट्र पोलीस आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू करण्यात आलेलं आहे. आज Shirur या ठिकाणी प्रादेशिक परिवहन कार्यालयाचं शिबिर कार्यालय आहे, ज्या ठिकाणी लायसन्स देणं याचं लायसन्स इश्यू करण्याचं महत्त्वाचं कामकाज केलं जातं. त्यासाठी मी आणि माझे सहकारी संतोष गांगर्डे साहेब, राणी वरपे मॅडम आणि स्नेहा पाटील मॅडम आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज या ठिकाणी जे लोक लायसन्स घेण्यासाठी आले त्यांना आम्ही मार्गदर्शन केलं, रस्ता सुरक्षेचे नियम, माहिती आणि रस्त्यावर वाहन चालवताना कशाप्रकारे काळजी घेतली पाहिजे आणि अपघात विरहित वाहन कसं चालवलं पाहिजे, स्किल डेव्हलपमेंट वाहन चालवताना कसं केलं पाहिजे आणि सुरक्षित स्वतः राहून स्वतःच्या बाजूला जे लोक वाहन चालवतात या सर्वांनीसुद्धा सुरक्षित वाहन चालवलं पाहिजे याबद्दल प्रबोधन केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आम्हाला शिरूरमधील संपूर्ण या ठिकाणी जे लोक आलेले आहेत स्वतः लायसन्स घेण्यासाठी त्यांचाही प्रतिसाद मिळालेला आहे. मोटार वाहन ड्रायव्हिंग स्कूल्स जे आहेत त्यांच्या संचालकांचा प्रतिसाद मिळालेला आहे आणि या ठिकाणी असलेले सुजाण नागरिक यांना रस्ता सुरक्षेचं महत्त्व पटवून दिलेलं आहे आणि त्यांना ते पटलेलं आहे.
सर, अलीकडे एक फॅड आली की नवीन बुलेट वगैरे जास्त प्रमाण झालं टुकार मुलांकडं, तर आरशे नसतात किंवा कोणत्याही मोटरसायकल काहींच्या आरशे नसतात, तर ते आरशा संदर्भात काय आपण कारवाई कराल आणि काय सांगाल सर्वांना?
मोटरसायकलवर आरसा असणं हे कायद्यानं बंधनकारक आहे. म्हणजे बुलेट आहे किंवा कोणती लहान गाडी आहे, मोठी गाडी आहे, असा कोणताही विषय नाही. कायद्यानं मोटरसायकलवर 2 आरसे असावेत असं बंधन आहे. आणि आरसा हा बेसिकली या गोष्टीसाठी आहे की पाठीमागून येणारा जो ट्रॅफिक आहे त्या ट्रॅफिकवर वाहन चालवणाऱ्याचं लक्ष असावं. त्यामुळं आरशाला कोणत्याही प्रकारची सूट नाही आहे. आणि बुलेट संदर्भात जर तुम्ही मला विचार कराल तर आता बुलेटला मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावून पण वाहन चालवण्याची प्रवृत्ती वाढत आहे. तर अशा प्रकारच्या कोणत्याही प्रकारचे मोठे आवाज देणारे सायलेन्सर कायद्यानं त्यांना मान्यता नाही आहे. आणि अशा
समजा जर एखाद्याला तक्रार करायची झालीच तर कोणाकडे तक्रार करू शकतात?
प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे तुम्ही तक्रार करू शकता. त्या वाहनाचं टोल फ्री नंबरही आहे आणि त्याहीपेक्षा तुम्ही प्रादेशिक परिवहन कार्यालयाला एक सर्वसाधारणपणे पत्र लिहून की तुम्ही असं कळवलं ना, या गाडीचा अमुक वाहनाचा चालक मोठ्या आवाजातला सायलेन्सर लावून वाहन चालवत आहे, कृपया यावर कारवाई करावी.
काही टोल फ्री नंबर वगैरे त्याचा आहे का?
आणि काही दिवसातच मला वाटतं या सुरक्षाच्या कार्यक्रमामध्ये प्रादेशिक परिवहन कार्यालय शक्यतो टोल फ्री नंबर निर्णय म्हणजे जाहीर करणार आहे. अशा प्रकारचा टोल फ्री नंबर महाराष्ट्र राज्याचा आहे, पण प्रादेशिक परिवहन पुणेला अजून नाही आहे. तो शक्यतो या काही दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे.
सांगा.
सबका मंगल हो, जय भारत मित्रांनो. मी यशवंत मोटर ड्रायव्हिंग स्कूल संचालक नितीन बनसोडे. माझ्या वाचनात असं आलं की घरातील कर्त्या व्यक्तीचं मृत्यूचं प्रमाण सर्वाधिक आहे. तर आता आपण Shirur कॅम्पमध्ये आहोत, ड्रायव्हिंग लायसन टेस्ट वगैरे आहेत. तर या ठिकाणी रस्ता सुरक्षा सप्ताह महिना 2024चा चालू आहे कार्यक्रम. तर त्यामध्ये मला असं सांगायचं आहे की कर्त्या व्यक्तीनं जबाबदारी घेऊन गाडी चालवणं गरजेचं आहे, कारण 18 वर्षानंतरच सर्वांना लायसन मिळतं. तर प्रत्येक व्यक्तीनं ती जबाबदारी घ्या, कारण कर्त्या व्यक्तीच्या मागे संसार असतो. संसार सांभाळण्यासाठी कर्ता व्यक्ती गरजेचं आहे. जय हिंद, जय भारत.